पूर परिस्थितीमध्ये पुराचा सर्वाधिक फटका बसणाऱ्या निलेवाडी, तालुका हातकणंगले येथे आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत रबरी बोटीतून आपत्ती व्यवस्थापनची प्रात्यक्षिके घेण्यात आली. यावेळी हातकणंगले तहसीलदार श्रीमती कल्पना ढवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. निलेवाडी गाव हातकणंगले तालुक्यातील पूर परिस्थितीमध्ये बाधित होणारं गाव आहे. मागील पूरजन्य परिस्थितीच्या वेळी गावातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं होतं. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनांतर्गत पूर्वनियोजन करून आपत्ती परिस्थितीत कोणतीही कमतरता राहणार नाही याची खबरदारी प्रशासनाकडून घेतली जात होती. हवामान खात्याकडूनही यंदा चांगला पाऊस होणार असल्याची संभाव्य शक्यताही व्यक्त केली आहे. त्यामुळे प्रशासनही आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसतंय. महापुराचा सर्वाधिक फटका हातकणंगले व शिरोळ तालुक्याला बसतो. त्यामुळे आतापासूनच सर्वच बाजूनं प्रशासन पूरसदृश परिस्थितीत येणाऱ्या अडचणींचा सामना करण्यास सज्ज झालं असून नागरिकांच्या निवाराची सोय, आरोग्यसेवा, पशुधनाची व्यवस्था या सर्व तयारीची माहिती घेतली जाते. यावेळी मंडल अधिकारी अमित लाड, तलाठी शैलेश कुंगडे, सरपंच माणिक घाटगे, उपसरपंच शहाजी बोरगे, निलेवाडी सेवा सोसायटीचे चेअरमन सुभाष भापकर, ग्रामसेविका अनुपमा सिद्धनाळे तसेच जीवनज्योत रेस्क्यू टीमचे सुनील जाधव, हनुमान कुलकर्णी, यश गिडवाणी, अमित शेळके व आधार फाउंडेशनचे सूरज मुरगुंडे, तेजश्री सासुने, मृणाली साठे, सागर पाटील इत्यादी उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.